News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News MH29. चिंचोळी क्रमांक 2 येथे स्नेहसंमेलन थाटात संपन्न. चिंचोळी क्रमांक 2 हे गाव दिग्रस शहरालगत असल्याने या गावातील जिल्हा परिषद आदर्श शाळा ही विद्यार्थी विना ओस पडेल असे वाटत होते. कारण या शाळेपासून 1 किलोमीटरच्या अंतरात दिग्रस शहरात इंग्रजी व मराठी माध्यमांच्या जवळपास 15 ते 20 प्राथमिक व माध्यमिक शाळा आहे. तरी देखील या जिल्हा परिषद शाळेत 250 पेक्षा जास्त विद्यार्थी पटावर आहे. महाराष्ट्र राज्यात शासनाच्या फक्त 450 एवढ्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा आहेत. त्यामधील दिग्रस तालुक्यातील चिंचोळी क्रमांक 2 येथील ही एकमेव आदर्श शाळा आहे. ही शाळा क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम असो, या प्रत्येक बाबतीत शाळा ही नेहमी अग्रेसर असते. झेप उपक्रमात जिल्ह्यामधून 3200 शाळा सहभागी झाल्या होत्या. त्यामधून चिंचोळी क्रमांक जिल्हा परिषद शाळेने तिसरा क्रमांक पटकाविला. हे या शाळेच्या यशाचे निदर्शक आहे. मागील 2 वर्षांपासून सदर शाळा ही तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत, जिल्हास्तरीय स्पर्धेत सुद्धा अनेक बक्षिसं प्राप्त केली आहेत. या शाळेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. मी शिक्षण विभागाच्या वतीने शाळेच्या विकासासाठी कर्तव्य भावनेने कटिबद्ध राहील, असे मत गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार यांनी व्यक्त केले. तालुक्यातील चिंचोळी क्रमांक 2 येथील जिल्हा परिषद आदर्श शाळेत दिनांक 13 फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे थाटात उद्घाटन झाले. त्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, विस्तार अधिकारी शोभदा पाटील, केंद्र प्रमुख हेमंत दळवी, सरपंच हरीश मनवर, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष विजय खंडारे, माजी मुख्याध्यापक जोशी, संजय ढोले, गायकवाड, वानखडे, माजी सरपंच मीनाक्षी देशमुख, वन विभाग क्षेत्र सहाय्यक प्रकाश जाधव, तलाठी राजू ठाकरे, सय्यद रफीक, मोतीराम खेकाडे, सुनील कांबळे, रमेश गावंडे, सुनील नाटकर, प्रमोद गौरकर, रवी चोरे, किशोर कांबळे, रितेश चव्हाण, प्रभू चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलन करण्यात आले. तदनंतर नायब तहसीलदार सुधाकर राठोड, गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार व जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनात एकापेक्षा एक नृत्य सादर केले, तर स्वच्छतेबाबत नाटिका या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण बनले.
या प्रसंगी श्रोत्यांना या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संध्या तायडे, प्रास्ताविक जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख यांनी केले, तर आभार हिराकांत बोबडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक प्रकाश देशमुख, हिराकांत बोबडे, नितीन डहाके, इंदू अडपवार, सोनाली चिकणे, वैशाली दातीर, संध्या तायडे, श्रीमती अस्वार, कांता जयस्वाल, इंदू सोनने आदींनी अथक परिश्रम घेतले. आमच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा News MH 29.
लोक वापरतात नाही, त्याचा फायदा काय?
अगदी बरोबर आहे सरपंच साहेब तुमचं. अहो, हे उघड्यावर शौचालयाला बसल्यामुळे लोकांना जुलाब, उलट्या व पोटाचे विकार होतात. त्यावर एकच उपाय आहे, आपल्या घरी बांधलेल्या शौचालयाचा किंवा सार्वजनिक शौचालयाचा वापर केला पाहिजे. तुम्हाला कसा वाटते हा उपाय?
बरोबर आहे तुमचं.
सुंबरानं मांडलं ग सुंबरानं मांडलं,
सुंबरानं मांडलं ग सुंबरानं मांडलं, सुंबरानं मांडलं ग सुंबरानं मांडलं.
एक, दोन, तीन. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. स्वच्छतेची धरू कास, करू देशाचा विकास. स्वच्छतेची धरू कास, करू देशाचा विकास. स्वच्छतेची धरू कास, करू देशाचा विकास.
इतकी वर्ष झाली भारताला स्वातंत्र्य मिळून विज्ञानाने खूप प्रगती केली, परंतु प्रगती फक्त कपड्यातच झाली. कपड्याचा आतला माणूस विज्ञानाला बदलता आला नाही. यावर उपाय म्हणून ही एक छोटीशी नाटिका. धन्यवाद.